शरद पवार साहेबांची यशवंतराव सांगितलं होतं म्हणून आम्ही भाजप होता काय माननीय शरद पवार साहेबांना खरंतर काय बोलावं वेगवेगळ्या पद्धतीने वेगवेळ्या पद्धतीने आपले निवडणूक विधान करतात माननीय अजित पवार साहेब माननीय छगन मुंबई आणि सर्व केलं स्वतः सुनील तटकरे साहेबांनी सांगितलं की पवार साहेबांनी भाजप सोबत येण्याच्या कितीचा प्रयत्न केला दोन हजार चौदाला ला प्रयत्न केला दोन हजार सतरा ला प्रयत्न केला दोन हजार तेवीसला ला प्रयत्न केला खरं तर त्यांच्या सहकार्याने आणि त्यांनी ज्या लोकांना सांगितलं की भाजपसोबत जा त्यांनी खुलासा केला आहे त्यामुळं एखाद्या व्यक्तिमत्वाला किती खोटं बोलावं आणि या वयात किती खोटं बोलावं हा विचार केला पाहिजे असं मला वाटतं त्यांनी कुठेही निवडणूक लढली तरी भारतीय जनता पार्टी आणि महायुती अकरा पक्षाची आमची महायुती आहे आणि भारतीय जनता पार्टी हा सर्वात पक्ष आहे पवारसाहेब कुठूनही निवडणूक लढतील तरी आमची महायुती शरद त्यांचे सर्व उमेदवार एक्कावन्न टक्के मतं घेऊन आम्ही सर्व विजयी होऊ आणि सर्व उमेदवार त्यांचे पराभूत होतील असं जनमत आहे म्हणजे गुहागरचं मत आहे आज मला रायगडमध्ये मी जवळपास तेवीसच्या लोकांना प्रत्यक्ष अप्रत्यक्ष भेटलो पाच हजार लोकांचे पडचे प्रवेश अलिबाग मध्ये झाले आज आपण बघितलं आहे विकणारा विकणारा मांडलेल्यावर केल्यावर विकणार प्रत्येक व्यक्तिमत्वाची मोठे जसं जसं दोन हजार चोवीस येईल तसं तशी नऊ जेवण येईल तसे तसे अशी परिस्थिती महाविकास आघाडीची होईल उमेदवार सुद्धा भेटणार नाही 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 शिकमाताई उत्तर देण्याकरता आमचे प्रवक्ते आहे त्यामुळे ते उत्तर देतील या मतदारसंघातील विद्यमान आमदार आहेत हे नेहमीच भाजपवर टीका करत असतात त्यांच्या संदर्भात काय राहील त्यांचं उत्तर दोन हजार ऑक्टोबर महिन्यामध्ये नक्की मिळेल दोन हजार चोवीसच्या ऑक्टोबर महिन्यामध्ये विश्वगौरव युगपुरुष नरेंद्र मोदीजींना एकशे पन्नासच्या वर देशांनी त्यांचं नेतृत्व मान्य केलं पंतप्रधान नरेंद्र मोदीजींना चौदा देशांनी त्यांच्या देशाचा सर्वपक्ष पुरस्कार दिला या देशाला आत्मनिर्भर भरवण्याचा संकल्प मोदीजीने केला अठ्याहत्तर टक्के देश जगातल्या देशाने जगातचे अठ्याहत्तर टक्के जनतेने मोदी हा सर्वोत्कृष्ट प्रधानमंत्री म्हणतात आणि गुवाहाटरचे आमदार मोदीजीवर टीका करतात याचं उत्तर जनता मतपेटीतून ऑक्टोबर महिन्यात दिल्याशिवाय राहणार जनता झळा शिकत असा अजून एक आरोप होता आहे की मोदीजी मुंबईला सारखे येत आहेत ते प्रधानमंत्री नसून ते प्रचार मंत्री आहेत अभिनंदन केलं पाहिजे महाराष्ट्राच्या जनतेने आता ऑलिम्पिकच्या त्या ठिकाणी कार्यक्रमाला आले मागच्या मेट्रो करण्याकरता आले चौदा कोटीच्या महाराष्ट्राला विकास पाहिजे आणि मोदीजी जेव्हा जेव्हा महाराष्ट्र येतात तेव्हा विकास देऊन येतात नागपूरला आले म्हणजे हजार कोटी रुपयाचा विकास देऊन गेले मुंबईला आले पुण्याला आले आपण बघितलं असाल जेव्हा जेव्हा मोदीजी आले तेव्हा महाराष्ट्राला भरघोस देऊन गेले पण अडीच वर्षामध्ये उद्धव ठाकरे सरकारनी कधीही मोदीजीच्या नेतृत्वातल्या सरकारला या महाराष्ट्रामध्ये काम करण्याकरता जेवढा योजना तेवढा परत केल्या पण आज मला अभिमान आहे की मोदीजींच्या नेतृत्वामध्ये दे एकनाथजी देवेंद्रजी अजितदादा या सरकारचं डबल इंजिन सरकार आज पुन्हा एकदा या महाराष्ट्रात मोदीजींना वारंवार बोलवून महाराष्ट्राचा विकास करण्याचा संकल्प करताय काम करताय आणि महाराष्ट्राला हेच पाहिजे आहे म्हणूनच मोदीजी वारंवार येतात म्हणूनच या महाराष्ट्राकडे मोदीजी लक्ष आहे मुन्नत गुवाहारच्या जनतेने अठ्ठ्याण्णव टक्के जनतेनी मोदीजींना समर्थन दिलं थँक्यू धन्यवाद